उन्हाळ्यामध्ये वाढलेल्या उष्णतेचा त्रास आपल्या सर्वांनाच होत असतो. त्यामुळे शरीराला गारवा मिळण्यासाठी आज आपण दोन रिफ्रेशिंग ड्रिंक बनवणार आहोत. एक म्हणजे लेमन मोहितो किंवा मॉकटेल व दुसरं म्हणजे ऑरेंज मोहितो. करायला अगदी सोपं व झटपट बनतं. रेस्टॉरंटमध्ये गेलो तर चारशे ते पाचशे रुपये मोजावे लागतात, पण घरी बनवलं तर पन्नास रुपयेपेक्षा कमी खर्चात बनतं ते. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, अपेक्षा किचन डिलाइटमध्ये आपलं स्वागत. तर लेमन मोहितोसाठी एक ग्लास घेऊया. त्यामध्ये चार पाच लिंबाच्या फोडी घालायच्या, दहा पंधरा पुदिन्याची पानं, एका लिंबाचा रस, त्यामध्येच बारीक केलेली दोन चमचे साखर घालायची. आता ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पेपरमिंट पावडर अर्धा चमचा घालायची आणि चवीनुसार मीठ. आता पेपरमिंट म्हणजे हे पोलो जी बाजारात मिळते तिची मी पावडर करून घेतली होती. आता हे असं लाटण्याने मॅश करून घ्यायचं. मॅश केल्यामुळे लिंबाचा पुदिन्याचा खूप सुंदर स्वाद यामध्ये उतरतो. आता यामध्येच क्रश केलेला बर्फ घालून घ्यायचा. साधा सोडा असतो तो घालायचा. सोडा घालताना बॉटल ग्लासच्या जवळ घेऊन घालायचा, नाहीतर फेस येऊ शकतो. हे सर्व व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता सुंदर दिसण्यासाठी पुदिन्याचं पान वरती ठेवायचं आणि रेस्टॉरंटचा फील येण्यासाठी लिंबाचा स्लाइस असा लावून घ्यायचा. बघा किती कमी वेळात रिफ्रेशिंग लेमन मोहितो तयार. आता दुसरा प्रकार बघू. ऑरेंज मोहितोसाठी एक ग्लास घेऊया. त्यामध्ये चार पाच लिंबाच्या फोडी घालायच्या, दहा पंधरा पुदिन्याची पानं, संत्र्याच्या फोडी, दोन चमचे बारीक केलेली साखर, अर्धा चमचा मिंट पावडर, चवीनुसार मीठ आणि हे सर्व लाटणीने मॅश करून घ्यायचं. असं छान मॅश करून झाल्यावर त्यामध्ये संत्र्याचा रस घालून घ्यायचा. आणि क्रश केलेल्या बर्फाचे तुकडे घालायचे. आता सोडा घालू.
आता हे व्यवस्थित ढवळून घेऊ. डेकोरेट करण्यासाठी पुदिन्याचं पान घालू आणि असं सुंदर डेकोरेट करून तयार आहे ऑरेंज मोहितो. त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नसल्यामुळे आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे. अशा प्रकारे कोणत्याही फळाचे, जसं की कलिंगड, द्राक्ष, डाळिंब यापासूनही वेगवेगळ्या प्रकारचे मोहितो बनवता येतात. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.